बघता बाजूला. आज आमच्या लाडक्या पत्नीचा म्हणजे दीपालीचा वाढदिवस आहे. 46 वर्ष पूर्ण आहे. मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या दीपालीला उदंड आयुष्य लाभो, तिचं आरोग्य चांगलं राहो, तिच्या मुलाबाळांच्या प्रेमामध्ये अधिक चांगली यशाची वाढ हो. म्हणजे जी मुलं लांब आहेत, मुलगी नागपूरला आहे, मुलगा पुण्याला आहे, त्यांचं ते कार्य संपून ते पुन्हा एकदा आमच्या घरट्यात येतील आणि आमच्यासोबत राहतील. किंबहुना आदित्य तर नक्कीच. शेवटी अपूर्वा ही MD नंतर कदाचित लग्न, नंतर तिचा पुढचा संसारिक प्रवास, या सगळ्या गोष्टी पाहता आदित्यने पुण्याची व्यवस्था जरा लवकर चांगली करून पुन्हा एकदा आमच्यासोबत राहावी अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे. आणि दीपालीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुशील हा आदित्यचा अतिशय कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचा मित्र आहे. त्याने आवर्जून आपल्या मित्राची आई म्हणजे आपल्या आई समान आई साहेब या नावाचा केक आणला. खूप खूप धन्यवाद, माझे आशीर्वाद आहे सुशीलला. आणि 6:30 वाजता एक लग्न होतं त्याच्या मित्राचं, ते आटपून उशिरा का होईना परंतु केवळ तो येणार म्हणून आम्ही 10चे 10:30 वाजले आणि आम्ही केक कापला. खूप छान, धन्यवाद. आता सुशील, मी व्हिडिओ करतो, तू पुढे काकीला केक भरव. चला.
नाही, हे घ्या ना, एवढं कशाला आपण?
खाणारच आहे ना तुम्ही?
हा, ते पण आहे.
तुला पण आवडतं ना?
म्हणून तर घेतला मी ट्रफल.
क्या बात आहे.
तेच ना.
आमचा हा सुशील हा आमच्या कुटुंबाचाच एक भाग आहे, सातत्यानं आहे, सुखदुःखाच्या नेहमी कार्याला असतो. आणि विशेष म्हणजे फक्त आदित्य आला की तो आम्हाला भेट देतो, हे मला हो, हे मला प्रकर्षानं जाणवतं.
तो आदित्याचाच भाव आहे ना.
हा, पण जर कधी कधी आमची वैयक्तिक काही दोघांमध्ये काय अडचण असेल शारीरिक किंवा आणखी कुठे काम, तर ताबडतोब फोन केल्यावर मात्र तो नक्की येतो. पण न फोन करता आदित्य बरोबर येतोच येतो. आमच्या काही अडचण असेल ना तर तो नक्कीच येतो. आणि आदित्य बरोबर तर तो आदित्याने त्याचं इतकं बॉन्डिंग छान झालंय की आज त्यांचा संपर्क होता सतत सतत सतत, तू कधी येणार, मग मला इथं बोलव, मग मी येतो. वास्तविक त्याच्या घरापासून आम्ही बरोबर 6 ते 7 किलोमीटर, हा बरोबर, 9 किलोमीटर.
9 किलोमीटर.
म्हणजे पुढे चल जरा. 9 किलोमीटर म्हणजे 10 किलोमीटर सर आहे, पण तरी 10 किलोमीटरचं अंतर हे 15-20 मिनिटामध्ये पार करून तो आपल्या काकींना, आपल्या भावाला, आपल्या काकांना भेटायला येतो. खूप छान, धन्यवाद. आज त्याने स्वतःहून केक आणला, खूप चांगले, धन्यवाद माऊली. तोहफा देने वाले की नियत देखी जाती है, तोहफे की किंमत नाही.
नट.
त्याने हॅपी बर्थडेचा केक आणला आणि त्याच्यामध्ये खास लिहिलं आई साहेब. आईला म्हणलं आता आईचाच रोल चांगला आहे, आमचं काय कुठं काही, पण आज आमचा दिवस नाही. ठीक आहे, हरकत नाही. खूप छान, काकीला शुभेच्छा दे.
दिले ना.
व्हिडिओ चालू, शुभेच्छा दे.
काकी, हॅपी बर्थडे काकी.
Thank you.
हा, दीपाली, तुला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you बोल.
आदित्य, तुलाही वाढदिवसाच्या शुभेच्छा. आईला
25 नोव्हेंबरला.
आधी आईला दे, आई.
Happy birthday.
आई.
Thank you.
आई साहेब.
तुला पण हॅपी बर्थडे. मोठ्याने बोल thank you. जोरचे बोल.
कुणाला?
मला बोल thank you.
Thank you.
मला मोठ्याने बोलायचं. खूप छान घरगुती झाला. आता मी चालला होता बाहेर जायचा विचार, पण ती बोलली काय नाही, मुलं, माझा मुलगा बाहेर जेवत असतो, खात असतो, त्याला घरगुती पाहिजे. ठीक आहे बोला, काय हरकत नाही, दोन घास इथं खाऊ, आईस्क्रीम खायला बाहेर जाऊ.
बरं.
ओके, चला बाय.